सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता तिसरी व चौथीसाठी बुद्धिमत्ता यामधील रांगेतील स्थान हा घटक पाहणार आहोत. या घटकामध्ये रांगा, वस्तू, झाडे, माणसे, रेषा यांच्यामधील असलेले अंतर विद्यार्थ्याने अनुमान करून, तर्क करून, विचारशक्तीने प्रश्न सोडवून योग्य उत्तर शोधायचे असते. अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये एक व्यवस्थित तर्क लावणे तसेच विचारशक्तीने अनेक प्रश्न सुटतात. प्रश्न कशा पद्धतीने विचारलेला आहे याचा विचार करून हे प्रश्न सोडवायचे असतात. यासाठी येथील स्थानामध्ये कोणता नंबर आहे, किती काप घ्यावे लागतात, अशा पद्धतीचे प्रश्न यामध्ये विचारले जातात. तर चला हा घटक अधिक चांगल्या पद्धतीने आपण काही उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेऊ. तर चला यातील पहिले उदाहरण घेऊयात. पहा या ठिकाणी काय विचारलेले आहे. एका रांगेत सविता बरोबर मध्यभागी उभी आहे. मध्यभागी ही आहे सविता आणि सविता मध्यभागी असून तिच्या इकडे इकडं समान मुली आहेत, पण किती आहेत असून तिचा क्रमांक 13वा आहे. तर रांगेत एकूण मुली किती? जर 13वा क्रमांक हा मध्यभागी आल्यानंतर असेल तर पहा रांगेतील मुली जर आपणास काढायच्या असतील तर आणि या 13ला 2 ने गुणायचे आहे, म्हणजे 13 दुने 26 वजा 1. हे एक आपण का वजा करतो, कारण 13वा आपण मध्यभागी जो नंबर घेतोय तो इकडूनही 13वा असणार आहे आणि इकडूनही 13वा असणार आहे. म्हणजे आपण हा 13वा 2 वेळा मोजतो, परंतु व्यक्ती एकच आहे. त्यासाठी आपण 13 गुणिले 2 केलेले आहे 26 आणि त्यामधून 1 हे जे 2 वेळा 13 मोजलेले आहे त्यातील 1 वजा केलेले आहे, म्हणजेच त्या ओळीमध्ये विद्यार्थीने. पहा या ठिकाणी दुसरा प्रश्न काय आहे, मधल्या मुलाच्या पुढे 7 मुले असल्यास त्या रांगेतील एकूण मुले किती? तर मधल्या मुलाच्या म्हणजे हा मधला मुलगा आहे आणि या मधल्या मुलाच्या पुढे 7 मुले आहेत. याच्या पुढे किती मुले आहेत तर 7 मुले आहेत. तर त्या रांगेतील एकूण मुले किती? म्हणजे पुढे 7 असले तर मागेही 7 असणे गरजेचे आहे, कारण हा मधला मुलगा आहे. तर त्या रांगेमध्ये 7 आणि 7 14 आणि मधला 1 हा 15, म्हणून या ठिकाणी आहे 15 मुले, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 2. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. यामध्ये काय विचारलेले आहे, एका तारेचे समान 15 भाग करायचे असल्यास ती किती ठिकाणी कापावी लागेल? आता पहा कोणतीही तार किंवा कोणतीही वस्तू या ठिकाणी मी दिलेली आहे आणि याचे किती भाग करायचे आहेत 15. ज्यावेळेस आपणास 15 भाग करायचे असतील त्यावेळेस त्यातून एक काप कमी घ्यावा लागतो. का कमी घ्यावा लागतो तर त्या ठिकाणी जर एक काप कमी घेतला तर शेवटच्या कापामध्ये 2 तुकडे होतात. म्हणजे समजा हा पहिला भाग घेतला तर हा एक तुकडा झाला आणि हा इकडचा दुसरा. असे जर आपण 14 काप घेत गेलो तर याचे 14 तुकडे होणार, परंतु 14व्या कापामध्ये आपण एकदा कट केले की इकडचा एक तुकडा राहणार आणि इकडचा एक तुकडा राहणार. आता आपण पहा, ही बारीक रेषा घेऊयात, यामधून समजून घेऊयात. जर मी यामध्ये एकच काप घेतला तर याचे 2 भाग होतात. ही रेषा जर पाहिली आपण तर याचे जर मी 2 काप घेतली, हा एक हा एक, फक्त 2 काप घेतली तर या ठिकाणी भाग किती होतात, 1, 2 आणि 3. त्यामुळे जेवढे काप घ्यायचा त्या काप जर आपण घेतले तर त्यापेक्षा एक भाग हा एक्स्ट्रा होत असतो. म्हणजे जर 14 काप घेतले तर 15 तुकडे होतात आणि 15 काप घेतले तर 16 तुकडे होतात. हे लक्षात घ्यायचं. जर आपणास 15 तुकडे करायचे असतील तर 14 काप घ्यावे लागतील आणि जर आपण 15 काप घेतले तर त्याचे 16 तुकडे होणार आहेत. आपणास या ठिकाणी काय म्हणलेले आहे, एका तारेचे समान 15 भाग करायचे असल्यास, म्हणजे 15 भाग करायचे त्यावेळेस आपणास या ठिकाणी 14 काप घ्यावे लागणार आहेत. एक काप का कमी होणार आहे तर शेवटच्या एका कापामध्ये 2 भाग होतात, त्यामुळे या ठिकाणी एक काप कमी घ्यावा लागणार आहे आणि त्यामुळे आपणास 15 भागासाठी 14 काप घ्यावे लागणार आहेत. तर पहा, पुढील प्रश्न काय आहे, या प्रश्नात काय विचारलेले आहे, 200 मीटर अंतरात 10 मीटर अंतरावर एक झाड याप्रमाणे झाडे लावल्यास एकूण किती झाडे लावता येतील. पहा, 200 मीटर अंतर आहे, 10 मीटरावर एक झाडे. आता अशा ठिकाणी आपण ज्यावेळेस झाडे लावतो त्यावेळेस शून्यापासून सुरुवात करावी लागते. कुठून सुरुवात करावी लागते? शून्यापासून. 0 ते 10 म्हणजे पहिल्या 10 मीटरमध्येच आपणास या ठिकाणी 2 झाडे लागणार आहेत, 1 आणि 2. कारण ज्यावेळेस पहिल्यांदा आपण घेतो अंतराला सुरुवात करतो तेथून सुरुवात करणार आहे. आता हे अंतर आहे 200 मीटर आणि 10 मीटरवर, म्हणजे 10 मीटरवर जर असे आपण झाडे लावले तर 200 मीटरवर या ठिकाणी 20 झाडे येणार आहेत. परंतु आपण सुरुवातीचं एक झाड जे आहे ते 0 मीटरवर लावणार आहे, म्हणजे शून्यापासून आपण सुरुवात करणार आहे. त्यामुळे या ठिकाणी एक झाड काय होते, वाढते. एक झाड कोणते वाढते तुमच्या लक्षात आले का? तर एक झाड हे शून्याचे वाढते. शून्याचे वाढते म्हणजे आपण जेव्हा सुरुवात करतो त्या ठिकाणीही एक झाड लावणार आहे, तिथून 10 मीटर अंतर घेतल्यानंतर दुसरे झाड, म्हणजे पहिल्या 10 मीटरमध्ये 2 झाडे लागतात आणि तिथून पुढच्या प्रत्येक 10 मीटरमध्ये एक एक झाड वाढत जाते. म्हणजे 20 मीटरमध्ये 3 झाडे लागणार, 30 मीटरमध्ये 4 झाडे लागणार. अशा पद्धतीने 200 मीटरमध्ये 21 झाडे या ठिकाणी लागणार आहेत, हे लक्षात घ्यायचं. एक झाड कुठले वाढलेले आहे ते तुमच्या लक्षात आलेच असेल, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक येणार आहे 4चा 2.
तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या पाचव्या प्रश्नामध्ये काय आहे ते. तर सलीम एका रांगेत डावीकडून 13वा आणि उजवीकडून 17वा आहे, तर रांगेत एकूण मुले किती? पहा या ठिकाणी आपण कॅल्क्युलेशन करूयात. सलीम एका रांगेत डावीकडून 13वा आहे, म्हणजे डावी बाजू इकडून कितवा आहे तर तो 13व्या क्रमांकावर आहे, म्हणजे इकडं आहेत एकूण 12 आणि हा सलीम एक 13वा, म्हणजे इकडं 12 मुलं उभे असणार आहेत किंवा 12 व्यक्ती या ठिकाणी उभे असणार. आणि उजवीकडून 17वा, म्हणजे उजव्या दिशेने इकडे कितवा नंबर आहे तर 17वा, म्हणजेच इकडं 16 असणार आहेत आणि हा एक 17वा. तर रांगेत एकूण मुले किती? तर इकडची 12, हा स्वतः एक आणि इकडची 16, असे मिळून टोटल होणार आहेत 29. पहा 16 आणि 1 17, 17 आणि 12 29, म्हणजे हे सर्व मुले 29 होणार आहेत. अनेक मुले काय करतात, 17 अधिक 13 करतात आणि 30 म्हणून टाकतात. तर इथं तेच न होता 29 का होणार आहेत, कारण हा 13वा म्हणजे 13वा विद्यार्थी आणि 17वा विद्यार्थी हे दोघं काय आहेत, एकच आहेत, म्हणून या ठिकाणी आपण त्याला एकच घेणार आहोत. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर डावीकडून 13वा म्हणजे इकडून 13वा म्हणजे इकडं 12 असणार आहेत आणि हा 13वा, तर उजवीकडून 17वा, इकडून 16 असणार आहेत आणि हा एक 17वा, म्हणजे या एकाच विद्यार्थ्याला दोन वेळा या ठिकाणी मोजले जाते, त्यामुळे आपण त्यातून एक कमी होणार आहे, म्हणजे 17 आणि 13 30, 30 वजा 1 म्हणजेच 29. अशाही पद्धतीने काढू शकतो किंवा याही पद्धतीने आपण काढू शकतो. तुम्ही जर अशा पद्धतीचे कॅल्क्युलेशन केले तर तुमच्या उत्तराची अचूकता अधिक वाढणार आहे. तर चला पुढचा प्रश्न काय आहे तो आपण या ठिकाणी पाहू. पहा या ठिकाणी सहावा प्रश्न काय आहे, एका रांगेमध्ये मीना मध्यभागी असून, मीना कोठे आहे, मध्यभागी आहे, असून तिच्या डावीकडे 8व्या क्रमांकावर सीमा आहे, म्हणजे इकडं 8व्या क्रमांकावर कोण आहे तर सीमा आहे, म्हणजे 1 2 3 4 असे झाल्यानंतर 8व्या क्रमांकावर सीमा आहे, म्हणजे तिचा या ठिकाणी 9वा येणार आहे. आणि उजवीकडे 10व्या क्रमांकावर लीना आहे, तर 10व्या क्रमांकावर म्हणजेच किती, तर 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10व्या क्रमांकावर कोण आहे या ठिकाणी, तर लीना आहे, या ठिकाणी लीना आहे. तर या रांगेत कमीत कमी किती मुली असल्या पाहिजेत? ही जी मुलगी आहे ती मध्यभागी आहे. ही मुलगी म्हणजे मीना. मीना कुठे आहे? मध्यभागी. तिच्या जर उजवीकडे जर आपण पाहिलं तर उजवीकडे जर पाहिलं तर 10 मुली आहेत. या ठिकाणी 10, कारण 10व्या क्रमांकावर सांगितलेले आहे. स्वतःपासून या ठिकाणी घ्यायला सांगितलंय का तर नाही, तर 10व्या क्रमांकावर म्हणजे 1 2 3 अशा 10व्या क्रमांकावर. ती जर मध्यभागी असेल तर इकडं सुद्धा काय असणार आहेत? 10च मुली असणार आहेत. म्हणजे 10 आणि 10 20 आणि मीना 1 21, म्हणजे या रांगेमध्ये पूर्ण रांगेमध्ये 21 मुली असणार आहे. म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 2. तर चला सातवा प्रश्न घेऊयात. या प्रश्नात काय विचारलेले आहे पहा. प्रत्येकी 1 मीटरचा एक तुकडा याप्रमाणे 7 मीटर कापड किती ठिकाणी कापावे लागेल? हा मगाशीचाच प्रश्न आहे. जर 7 मीटर जर कापड कापायचे असेल तर 1 मीटरचा एक तुकडा, हे आहे 7 मीटर कापड, आणि या ठिकाणी 1 मीटरचा जर एक तुकडा घ्यावा लागत असेल तर या ठिकाणी आपणास 6च काप घ्यावे लागणार, आणि ज्यावेळेस 6 काप घेतो त्यावेळेस याचे 7 तुकडे होणार. पहा तुम्ही पाहू शकता 1 2 3 4 5 आणि 6. ज्यावेळेस मी 6 काप घेतलेले आहेत त्या ठिकाणी 7 तुकडे झालेले आहेत. 1 2 3 4 5 6 आणि 7 तुकडे या ठिकाणी झालेले आहेत. म्हणजे मला या ठिकाणी फक्त 7 मीटर कापड कापण्यासाठी 6 काप घ्यावे लागणार आहेत, म्हणून याचा पर्याय क्रमांक येतो 4. तर चला आठवा प्रश्न काय आहे तो आपण या ठिकाणी पाहूयात. आठव्या प्रश्नामध्ये काय सांगितले? झाडांच्या रांगेत एका आंब्याच्या झाडाचा डावीकडून पाचवा, झाडांच्या रांगेत एका आंब्याच्या झाडाचा डावीकडून पाचवा, म्हणजे या बाजूने पाचवा, म्हणजे इकडे किती आंबे आहेत? 4, आणि उजवीकडून 17वा क्रमांक आहे, उजवीकडून 17वा क्रमांक आहे, म्हणजेच इकडे झाडे किती आहेत? 16, 16 झाडे आहेत, 17वा क्रमांक आहे. तर त्या रांगेतील बरोबर मध्यभागी येणाऱ्या झाडाचा क्रमांक किती असेल? तर पहा या ठिकाणी किती झाडे आहेत? 16, हे एक 17 आणि हे 4 21, म्हणजे या रांगेमध्ये टोटल 21 झाडे आहेत. आणि 21 झाडे जर असतील तर याचा जर मध्यभागी नंबर काढायचा असेल तर पहा काय करायचं, यामध्ये 1 मिळवायचा, 21 आणि 1 22, 22च्या निम्म घेतलं की मधलं झाड येते, म्हणजे 22च्या निम्म 11वे, तर 11वा क्रमांक हा मधल्या झाडाचा असणार आहे. तर पहा यामध्ये पर्याय क्रमांक ही आहे 4. हे कसे केलेले आहे पहा. एका रांगेत एका आंब्याच्या झाडाचा डावीकडून पाचवा, म्हणजे या इकडच्या बाजूला 4 झाडे आणि हे पाचवे झाड, तर उजवीकडून 17वा म्हणजे इकडं 16 झाडे आणि हे एक 17वे क्रमांक आहे. तर त्या रांगेत बरोबर मध्यभागी येणाऱ्या झाडाचा क्रमांक कितवा असेल? म्हणजे 16 आणि 1 17, 17 आणि 4 21 झाडं आहेत. आणि जर 21 झाडं असतील तर मध्यभागी जर काढायचा असेल तर यामध्ये 1 मिळवायचा, म्हणजे 21 मध्ये 1 मिळवला की 22, 22च्या निम्म केलं की 11 येते. म्हणजेच आपण या ठिकाणी याचे उत्तर येणार आहे 11. हे 11 कसे आले ते आपण हे आत्ताच पाहिलेले आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे तेही पाहूयात. पहा या ठिकाणी 9वा प्रश्न आहे. रांगेत 13 विद्यार्थी उभे आहेत, म्हणजे हे जे रांग आहे या रांगेत 13 विद्यार्थी आहेत. 2 विद्यार्थ्यांमध्ये 5 मीटर अंतर आहे, म्हणजे हे जे 13 विद्यार्थी आहेत यातील 2 विद्यार्थ्यांमध्ये किती अंतर आहे? 5 मीटर अंतर आहे. तर त्या रांगेची एकूण लांबी किती? आता पहा, 13 जर विद्यार्थी असतील तर हे अंतर 12च होणार आहे, म्हणजे 12च काप पडणार आहेत, कारण एक विद्यार्थी हा सुरुवातीपासून असणार आहे, म्हणजे शून्यापासून असणार आहे. आणि जर 12च या ठिकाणी काप पडत असतील म्हणजे 5 5चे, तर आपण या ठिकाणी पहा 2 विद्यार्थ्यांमध्ये 5 आणि असे या ठिकाणी पहिला, दुसरा, तिसरा असे जर पाहिले तर शून्य या ठिकाणी सुद्धा एक विद्यार्थी असणार आहे. आणि 5 मीटरवर म्हणजे पहिल्या 5 मीटरवर 2 विद्यार्थी आहेत. त्यामुळं या ठिकाणी जर 13 विद्यार्थी असतील तर या ठिकाणी 12च विद्यार्थ्यांमध्ये माप होणार आहे, कारण या विद्यार्थ्यांमध्ये पहिल्या 2 विद्यार्थ्यांमध्ये 5 आहे, परंतु दुसरा जर विद्यार्थी घेतला तर 3 विद्यार्थ्यांमध्ये 10 होणार आहे. म्हणून आपण या ठिकाणी एक विद्यार्थी कमी करायचा आणि अंतराने याला गुणायचे, म्हणजे 12 पंच 60, म्हणजे या ठिकाणी त्या पूर्ण ओळीचे अंतर 60 मीटर असणार आहे, कारण पहिला विद्यार्थी हा शून्याच्या ठिकाणी असणार आहे. हा प्रश्न 10वा तुमच्यासाठी आहे. याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. हा प्रश्न काय आहे? एका रांगेत 23 मुले उभे आहेत, बरोबर मध्यभागी अपूर्व उभा आहे, त्याच्या डावीकडे चित्रा उभी आहे, तर तिचा रांगेतील पुढीलपैकी कोणता क्रमांक असेल? प्रश्न पुन्हा एकदा वाचा, पुन्हा एकदा पहा आणि त्यानंतर याचे पर्याय आहेत 10, 11, 12 आणि 14. यापैकी कोणता पर्याय असेल तो पर्याय आपण कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.